नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वय काढण्याची सोपी ट्रिक. वय कसे काढायचे, कारण कधी कधी आपल्याला कोणीही कोणत्याही वेळी मी किती दिवसाचा झालो हे वय काढायला लावतात, त्यावेळी आपल्याला प्रॉब्लेम येतो. म्हणून आपण वय काढण्यासंबंधी एक भन्नाट ट्रिक घेऊन आलेलो आहे. तर आजची तारीख आहे, आपण अशी समजू, आज तारीख 19, 19, महिना आहे नववा, 09 आणि वर्ष आहे 2024. एक उदाहरण घेतलेलं आहे मी. आणि संबंधित एका व्यक्तीची जन्मतारीख आहे 13, तिसरा महिना म्हणजे मार्च महिना आणि साल आहे 1999. बघा, दिवसाच्या खाली दिवस आलेले आहे, महिन्याच्या खाली महिने आलेले आहे आणि वर्षाच्या खाली वर्ष आलेले आहे. आता आपल्याला त्यांचं वय काढायचं आहे. तर आपण नवातून जर 3 काढले, दिवसातून आपण दिवस वजा करून राहिला, नवातून 3 गेले 6 राहिले, एकातून एक गेला 0 राहिला. महिन्यातून आपण आता महिने काढणार आहोत. 9 मधून 3 महिने गेले तर 6 महिने राहिले. आणि 2024 यामधून आपण 1999 हे वजा करणार आहोत. आपण इकडे लिहून घेऊ वाटल्यास 2024 वजा 1999. 4 मधून 9 जात नाही म्हणून इथून एक हातचा घेतला, 14, 5, 2, इथून एक हातचा घेतला, 10, इथला 11, 11तून 9 गेले 2 राहिले. इथून हातचा घेतला होता, इथं 9 राहिले, 9तून 9 गेलं 0, 2 मधून इथे एक घेतला होता 1, एकातून एक गेलं 0, म्हणजेच 25 वर्ष. मग तुम्हाला जर विचारलं की 19/9/2024 ला 13/3/1999 असलेल्या व्यक्तीची जन्मतारीख 2024 सालची किती आहे, तर तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगता येईल, 6 दिवस 6 महिने 25 दिवस. ही सोपी ट्रिक झाली. आता आपण कठीण उदाहरण घेऊ. तर दुसरे उदाहरण आपण कठीण घेणार आहोत. तर असं समजू आपण की आजची तारीख 16 आहे, 16 जानेवारी 2025 आणि माझा एक मित्र आहे लोकेश, यांचं वय मला काढायचं आहे. यांची जन्मतारीख आहे 7/3/2003, 7/07/03 आणि जन्माची तारीख, जन्माचं साल आहे 2003. बघा मित्रांनो, दिवसाच्या खाली दिवस आलेले आहे, महिन्याच्या खाली महिने आलेले आहे आणि वर्षाच्या खाली वर्ष आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सुद्धा मांडणी करायची आहे. तर आता आपल्याला दिवसातून दिवस काढायचे आहे. 16 दिवसातून 7 दिवस गेले तर 9 दिवस राहिले, हे सोपं आहे, 0 9. मग आता मला सांगा, एक मधून, आता पहा महिन्याचा कॉलम चालू आहे, एक मधून 3 महिने जातात का? नाही जात. मग एक मधून 3 महिने जात नाही, मग अशा वेळी काय करायचं? आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो. तर सोपं आहे, 12 महिन्याचं एक वर्ष होते, म्हणून इथून डायरेक्ट आपण 12 महिने घेऊ. 12 महिने, 12 महिने इथून घेतले आपण, इथून जसे 12 महिने घेतले तसंच याचं साल बनलं 2000 24 राहिले इथं. 12 महिने इथून घेतले आणि 12 आणि 1 13. 12 प्लस इकडे करू आपण, 12 प्लस 1 13. आता आपण इथं 13 करू. आता 13तून आपल्याला 3 काढायचे आहे. 13तून 3 गेले 10 राहिले. हे झाले महिने आपले. आणि आता महत्वाची बाब ही आहे की आता आपल्याला वर्ष काढायचं आहे. तर या ठिकाणाहून आपण 12 महिने घेतले होते, म्हणजे येथून एक वर्ष कमी झालं, म्हणजे 2024 झाले इथं. तर 2024 मधून 2003 वजा करायचे. चारातून 3 गेले, 1 राहिला, दोनातून दोनाचे 2, 0, दोनातून 2 गेलं 0. म्हणजेच या ठिकाणी वर्ष आलेले आहे 21. तर माझ्या मित्राचं वय आलेलं आहे आजचं 9 वर्ष, सॉरी, 9 दिवस 10 महिने आणि 21 वर्ष. तर अशा प्रकारे अगदी या दोन वय काढण्याच्या दोन सोप्या ट्रिक्स आपणासमोर मी सादर केलेल्या आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.